माझ्या भगिनींना आतापर्यंतच्या अनेक पाच वेळा पिंटू शेठ नगर नगरसेवक झाले, परंतु मला असं वाटतं की हीच एक निवडणूक असेल का त्या निवडणुकीमध्ये पाण्याचा मुद्दा आला नाही. प्रत्येक वेळेस नगराध्यक्ष कुणीतरी आला असेल, मी पाणी आणतो, आम्ही पाणी आणू आणि तुमच्या घरामध्ये अनेक लोक नगराध्यक्ष झाले वेगवेगळे, अनेकांनी मंत्री झाले, उपमुख्यमंत्री होते, परंतु माझ्या माता भगिनींच्या डोळ्यातला अश्रू कोणीही पुसू शकलं नाही. जे आम्ही काही कोणी पुसू शकलं असेल तर पिंटू शेठ सारखे, दऊ शेठ सारखे, बबलू भाऊ सारखे, साईनाथ भाऊ सारखे, सुनील भाऊ सारखे. आम्ही हक्काने सांगतो की आम्ही भाऊ म्हणून तुमचा अश्रू पुसू. मी आपल्याला वचन देतो, निवडणूक संपू द्या, मी आपल्याला वचन देतो, निवडणूक संपू द्या, रोज आपल्या घरामध्ये चोवीस तास पाणी राहील. तुम्ही बाथरूमचा दरवाजा नळ चालू करा, तुम्ही गार्डनचा नळ चालू करा, तुम्ही टॉयलेटचा नळ चालू करा, किचन मधला नळ चालू करा. आपल्याला शब्द देतो या शिवसेनेच्या माध्यमातून, आमदार या नात्यातून, की आपल्या घरामध्ये चोवीस तास पाणी चालू. माझ्या माता भगिनींनी अनेक जण बंगल्यात राहतात, बंगल्याच्या बाहेर मोठमोठ्या गटारी आहेत, गटारीचे ढाकणे निघाले आहेत, त्याच्यामुळे मच्छर होतात, घरातील कुटुंबातील अनेक सदस्य आजारी पडतात. मी आपल्याला शब्द देतो, पिंटू शेठच्या माध्यमातून, दाऊ शेठच्या माध्यमातून आणि नगराध्यक्ष बबलू भाऊच्या माध्यमातून मी आपल्याला वचन देतो, अजून एक वर्षाने, फक्त एक वर्षाने आपल्याला एक थेंब सुद्धा पाणी ह्या प्रभागामध्ये उघड्यावर दिसणार नाही. जे गटारी येतील त्या सगळ्या भुयारी गटारी राहतील. आणि आपल्याला शब्द देतो, ज्यावेळेस मी शब्द देतो, ज्यावेळेस अंजुम शब्द देते, ज्यावेळेस शिवसेना पक्ष शब्द देतो, त्यावेळेस ते काम झालेलं असतं तरच आम्ही शब्द देतो. ज्यावेळेस आमची परिस्थिती शब्द देण्याची राहते, ज्यावेळेस आम्हाला वाटतं की आम्ही शब्द देऊ शकतो, त्याच वेळेस आम्ही शब्द देतो.